हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कोणता कोणता किराणा भरते, काय काय आणते आणि महिनाभराचं माझं मॅनेजमेंट कसं असतं किराण्याचं आणि किराणा कुठून घेते हे पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर किराणा आणून मला 2 दिवस झाले आहेत, पण मग व्हिडिओ शूट करायचा म्हणून मी काही किराणा भरला नाही. फ्रीजमध्ये ठेवण्यामध्ये मी आणत असते चीज, बटर, पनीर, मशरूम आणि श्रीखंड. या 4-5 गोष्टी असतात माझ्या, तर त्या मी ऑलरेडी फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या आहे. सकाळीच मशरूमची भाजी बनवलेली आहे, तर तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला रेसिपी पण शेअर करेल. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय आणते. तर हे बिस्किट आहेत पहिल्यांदा ब्रिटानियाचे. तर रोज तर बिस्किट नाही खात, पण कधीतरी आम्ही जर सुट्टीच्या दिवशी वगैरे किंवा मग सकाळी खातो तर त्यासाठी हे बिस्किट आणलेले आहेत. त्यानंतर साठी हे 2 पॅकेट आणले होते मी, 39 रुपयाला आहे. तर यात एक पिंक कलर आहे, तर 2 पॅकेट आणले, तिच्यासाठी रबर आहेत, तर तिला रबर लागतातच. आणि आम्ही सगळेच जण मस्त इंदुलेखा शॅम्पू यूज करतो. सो इंदुलेखाची एक बॉटल आणली आणि ही जवळजवळ मला 2-2.5 महिने जाती. 576 रुपयाची बॉटल आहे, 2-2.5 महिने जाती, त्यामुळं मग काही नाही वाटत. तर महिन्याभराचं मॅनेजमेंट आहे. तर माझं ना मेयोनीज संपलं होतं पास्ता वगैरे करायला, तर मी छोटं चाललं आहे. मागच्या वेळेस पण ना छोटं चाललं होतं, पण पास्ता काय आपण रोज रोज करत नाही आणि आमच्या घरात पण जास्त आवडत नाही, तर मग तो खराब होऊन गेलं. म्हणून आता हे 49 रुपयाचं आणलं आहे आणि हे बऱ्याच दिवस जाईल, जवळजवळ 4-6 महिने जाईल मी, कारण की एक महिन्यातून एखाद्या वेळेस हार्डली आमच्या इथं पास्ता होतो. तर हे एरियलचं लिक्विड हे मला पडलं आहे 319 रुपयाला. तर हे मी फक्त ना एकदम असे व्हाईट कपडे असले ना मशीनमध्ये लावले तरच यूज करत असते. आणि हे पण मला 1-1.5 महिना जातं, कारण की मी यामध्ये अजून आपला रिनचा निरमा पण वापरत असते कपड्यांसाठी आणि थोडंफार हे लिक्विड यूज करत असते. तसं तर मी यांचे कपडे रोज हातानेच धुते, पण मग कधीतरी खूप कपडे असले तर मग मी मशीन लावत असते. त्यानंतर हा रिनचा निरमा आहे, हा मी कंटिन्यू आपल्या रेग्युलरच्या जे कपडे आहेत ना त्याला यूज करत असते. आणि हा मला महिन्याला जवळजवळ 1 किलो नाही पण 2 किलो लागतो. जर लिक्विड वापरलं तर मग 1 किलो लागतो, लिक्विड जर नाही वापरलं तर मग रिनचा निरमा मला 2 किलो लागतो. त्यानंतर सोयाबीन ही पण मला 2 पॅकेट लागतात 1-1 किलोचे, हे सॉरी 1-1 किलोचे नाही आहे, 200-200 ग्रॅमचे 2 पॅकेट मी आणत असते. सोयाबीन आहे ना श्रावला पण आवडते आणि आम्हा सगळ्यांना आवडती, तर ग्रेव्ही भाजी पण करत असतो आणि साधी आपली कोरडी पण करत असतो, त्यामुळे मग आम्हाला आवडती, तर सोयाबीन जास्त आणतो. त्यानंतर ह्या रिनच्या सोप वापरते, तर ह्या 4 सोप आहेत, ह्या पण मला महिनाभर जातात. कंटिन्यू जर दगडावरती धुणं धुतलं तर मग महिनाभर जातात त्या सोप. आणि यातलं काही गोष्टी उरतात त्या नेक्स्ट मंथमध्ये मग मी मॅच करून घेत असते, की जर नसेल लागत तर मग त्या गोष्टी मी आणत नाही. तसंच आता या किराण्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी आणलेल्या नाही आहेत, तर काय ते तुम्हाला सांगते पुढं. तर हा ना मी एक उडनचा हे आणला, चॉपर माझ्याकडं होता पण तो प्लास्टिकचा होता आणि बऱ्याच ठिकाणी ऐकलं की प्लास्टिकचा नाही वापरू, त्याचे प्लास्टिकचे कण ना खरंच चिरून जातात आपल्या भाज्यांमध्ये वगैरे, त्याचे छोटे छोटे कण निघतात. त्यामुळे मी आता उडनचा आणला आहे. तर हा मला 200 रुपयाला पडलेला आहे, 199 रुपयाला, आणि छान आहे क्वालिटी एकदम. तर लुक पण छान आहे. तर तो एक घेऊन आले. आणि त्यानंतर तेजपत्ता संपला होता. तेजपत्ता तसं स्वस्तच असतो, किती 22 रुपयाचा आहे हा एवढा. तर आणि dmart आणते किराणा, त्यामुळे थोडासा स्वस्त पण पडतो. त्यानंतर ह्यावेळेस पोंगे आणलेत. हा थोडंसं लागतं आपल्याला. आमच्या किराण्यामध्ये ना साखर, शेंगदाणे, साबुदाणा यापेक्षा असे खाऊचे पदार्थ तुम्हाला जरा जास्त दिसतील, कारण की आम्हाला सगळ्यांनाच आवडतात खायला. त्यातल्या त्यात मला आणि श्रावला जरा जास्तच लागतं, त्यामुळं मग <laughs> आमच्या किराण्यामध्ये असतात. तर हे पोंग्याचं पॅकेट आणलं एक, हे 40 रुपयाचं आहे I think, त्यामध्ये काहीतरी ऑफर होती. आणि त्यानंतर ही कचोरी खरंच तुम्ही एकदा ट्राय करा, एकदम बेस्ट कचोरी आहे. मी मागच्या वेळेस आणली होती, मला इतकी आवडली होती. आणि यावेळेस आम्ही 2 पॅकेट आणले आणि काल मी आणि श्रावणी आणि यांनी आम्ही एक पॅकेट तर संपून टाकले, आता एकच पॅकेट राहिलं आहे. आणि याची ऑफर होती, हे फक्त आहे ना तर किती 40 रुपयाला बाय वन गेट वन होतं, तर 20 रुपयाला पडलं आणि एकदम स्वस्त पडलं, तर खूप आवडलं आम्हाला. त्यानंतर हे टाटा नमक हेच यूज करत असते, हे थोडंसं स्वस्त पडतं म्हणून. जे दुसरं सेंद्रिय नमक आहे ना ते थोडंसं महाग पडतं. त्यानंतर आमच्याकडे असतात संतूरच्या सोप, तर ह्या 4 सोप आणल्या आहेत. ह्या पण 1.5-1 महिना जातात मला, आणि एखादी जर उरली तर मग ती नेक्स्ट मंथमध्ये आपण यूज करतो. तर माझं कसं आहे ना की मी पहिल्यांदा डव सोप यूज करायचे, ही कधी ती कधी, पण आता ती डव एवढी वापरू नाही वाटत आहे म्हणून मग संतूरच यूज करतो. आणि श्रावसाठी मी ना हिमालयाची यूज करते, पण मला आता तिला हिमालयाची बंद करायची आहे सेंटाफिलची, तर ती मग मी आता तिची ही संपली की मग ती घेऊन येणार आहे. तर हा त्यांचा परफ्यूम आहे, सो तो परफ्यूम पण dmart कंटिन्यू तेच आणतात. आणि हे दंतकांतीचं कोलगेट आहे हे, तर हे 115 रुपयाचं आहे. हे पण आम्हाला महिना 1.5 महिना जातं, म्हणजे तसं आमचा किराणा महिना 1.5 महिना जात, 4-4.5च्या हजारामध्ये 4.5पर्यंत जातो. त्यामध्ये या सगळ्या वस्तू असतात. क्लिअर केअरचा फेसवॉश हे पण तेच वापरतात, मी यामधलं काहीच वापरत नाही, तर ते दाखवते. आणि माझ्याकडनं किसान जामची मोठी बॉटल आहे, पण तो जाम खूप दिवसाचा झाला आणि त्यानंतर मग केचपचा सॉरी खूप दिवसाचा झाला म्हणून मग मी श्रावसाठी एक छोटासा पॅकेट आणलं आहे, तिच्यासाठी पण होईल म्हटलं, आणि आपल्याला पण भजी वगैरे केली, तसा पण पावसाळा चालू आहे तर मग थोडंफार खायला बरं पडेल. एक सांबारचा मसाला आणला, तो पण माझा संपत आला होता, थोडाच राहिला होता, सो हा मसाला एक आणला आहे मी सांबार मसाला. त्यानंतर मी विम बार वापरत असते, मला ते लिक्विड नाही आवडत. लिक्विड मी एकदा आणलं होतं पण ते एक्झॅक्टली पुरत पण नाही आणि समजत पण नाही, कधी जास्त पडतं कधी कमी पडतं, किंवा मग जास्त कालवलं आपण ते तसंच राहून जातं आणि नंतर ते खरकट्या पाण्यामध्ये खराब होऊन जातं. त्यामुळे मग मला ही सोप बेस्ट वाटते. सो आम्ही विमच्याच सोप वापरतो. माझी मम्मी पण हेच वापरायची, बस सासूबाई पण हेच वापरायच्या. ते आता लिक्विड वापरतात, पण मग मी तर हेच वापरते. आणि हे बघा, ह्या रबर आहेत, यातलं एक श्रावणी काढलं होतं आणि ते माझ्या डोक्याला लावलं होतं. आता हे बघा, एकदम क्यूट रबर आहे. 40 रुपयामध्ये 2, म्हणजे 20 रुपयाला एक पडलं. थोडंसं महाग पडलं पण गोड दिसतं, त्यामुळं मग तिच्यासाठी घेतलं मी. तर हे, आणि आमची बकेट खराब झाली होती पाणी तापवायची, सो ही एक बकेट आणली. तर ही बकेट मला पडली आहे 300 रुपयाला, 299ला, तर 300 रुपयाला ही बकेट पडली आहे. मस्त आहे क्वालिटी एकदम. आणि तर ही एक आम्ही कॉईलनी पाणी तापवतो म्हणून मग लागते. तर हे झालं ह्या गोष्टी. अजून ह्या बॅगमध्ये काय काय ते दाखवते तुम्हाला. आता खाऊ म्हटलं ना, आमच्याकडे खाऊ भरपूर असतो, तर हा माझाच फेवरेट आहे. तर हा 40ला पॅकेट असतो, तर 36ला पडतो आणि आवडतो मला, सो हा एक घेऊन आले मी. त्यानंतर किराणामध्ये दाखवते. तर शाहूला आवडतं, तुम्हाला माहिती भेळ आवडते तिला, आणि मग तिला मी काय करत असते, घरी चिवडा बनवून देत असते. तर त्यासाठी तिला या लाया आणल्या आहेत मी, थोड्याशा भडंग टाईप आहे, पूर्ण भडंग पण नाही आहे, नॉर्मल आहेत. तर ह्या कितीला पडल्या आहेत मला 75 रुपयाला आहेत. याच्यावरती प्राईस तशा त्या 60 रुपयाला होत्या. सो हा एक भडंगचा पुडा आणलेला आहे. त्यानंतर पोहे आणले. पोहे आता थोडे आमच्या घरात जास्तच होतात, कारण की आम्ही सगळ्यांनाच पोहे जास्त आवडतात, त्यामुळे पोहे जास्त होतात. तर 76 रुपयाचे हे जवळजवळ 1.25 किलो पोहे आहेत. तर अंदाजेच भरत असतो dmart ला, मग जेवढे होईल तेवढे. तर हे 1.25 किलो आहेत. आणि त्यानंतर तांदूळ आहे. तर आम्ही बिर्याणी तांदूळ वापरत असतो. बिर्याणी वगैरे जेव्हा बनवतो तेव्हा, किंवा पुलाव बनवायला ना बिर्याणी तांदूळ आहेत हे, तर हे वापरत असतो आम्ही बिर्याणीसाठी. आणि इतर वेळेस जो आपला रोजचा जिरा राईस असतो ना, तो मी साध्या आपल्या रेशनच्या तांदळामध्ये करत असते. त्यानंतर हा रवा आहे. रवा जास्त लागतो, कारण की श्रावसाठी मी रवा जास्त वापरते. रवा आणि दही तिला कंटिन्यू असतं, रोज एखादा तरी उत्तप्पा तिला असतोच रव्याचा आणि दह्याचा. लहान मुलांना दही चांगलं असतं. आणि दुसरं इन्स्टंट बनवण्यासाठी मग मी रवा वापरत असते. तर 2 किलो रवा आणलेला आहे मी. ते दुसरं शिरा उपमा काही खात नाही, पण मग तिला उत्तप्पा, थालीपीठ हे प्रकार खूप आवडतात, त्यासाठी मग मी हे घेऊन येत असते. त्यानंतर आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे मी आणले जवळजवळ 2.25 किलो आहेत, 264 रुपयाचे. कारण की शेंगदाणे आम्हाला जास्त लागतात, उपवास असतात सोमवार, गुरुवार, शनिवार हे 3 दिवस, त्याच्या व्यतिरिक्त एकादशी हे आमच्याकडं भरपूर उपवास आहेत. त्यामुळे मग खिचडीमध्ये जास्त शेंगदाणे वापरते. तसं तर मी ग्रेव्हीच्याच भाज्या बनवते, काळ्या भाज्या बनवते, पण मग जेव्हा खिचडी वगैरे असते तेव्हासाठी मग शेंगदाणे लागतात. सो शेंगदाणे आणलेले आहेत. आणि त्यानंतर हे ना काय म्हणतात त्याला, मूग ना, हां, हे मूग मी पहिल्यांदाच आणले. याच्या खूप रेसिपी पाहिल्या का मूग डाळीचे ना असे धिरडे धपाटे काय करतात ते. तर म्हटलं चला आपण पण बनवून बघूया. त्यासाठी मी आता मूग घेऊन आले. आता बघा याला भिजत घालेल आणि त्यानंतर मग मी त्याचे हे बनवल धपाटे. त्यानंतर राहिला तेलाचा प्रश्न, तर आम्ही मुरलीचं तेल वापरतो आणि मी काही मोठा ड्रम वगैरे नाही आणत, मी 1-1 किलोचे पाऊच आणत असते. तर मी मागच्या महिन्यामध्येच 10 पाऊच आणले होते, त्यातले जवळजवळ 5-6 पाऊच आहेत अजून. सो तेल नाही आणलं. डीमार्टचा साबुदाणा काही एवढा चांगला नसतो, एकदा दोनदा आणला पण तो खूप चिकट होतो, त्यामुळे मग साबुदाणा पण नाही आणलेला. आणि बाकीच्या ज्या डाळी म्हणतात त्या मागच्या महिन्यात एवढ्या डाळी आणलेल्या आहे ना, आणि श्रावला आता मी सेरेलॅक बनवत नाही, त्यामुळे जरा एक्स्ट्राच्या डाळी आणलेल्या होत्या, त्या डाळी पण तशाच आहेत, त्यामुळे मग डाळी पण मी कोणत्या आणलेल्या नाही आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून आणलं आहे बेसन पीठ. तर बेसन काही जास्त वापरत नाही, फक्त भजी वगैरे केली तरच. तर मग थोडंसं बेसन, आणि ऑलरेडी माझ्याकडे 1 किलो बेसन आहे, सो हे अजून 1 किलो आणलं आहे, तर एवढं बस होऊन जाईल. आणि जर नाहीच पुरलं ना तर आम्ही मग इथून आणत असतो लोकल दुकानामधून. तर हा रेंजचे 2 किलो आणलेला आहे, मागाशी एक दाखवला आणि हा एक, तर 2 किलो निरमा आहे. आणि मी माझ्यासाठी क्लचेस आणले, तर हे 2 क्लचेस, हे पण ना कितीचे आहेत, 35 रुपयाचे 2. हे पण ना थोडेसे महाग वाटत आहेत, पण ठीक आहे आणले, स्वतःसाठी पण काहीतरी घ्यायला पाहिजे ना, तर त्यासाठी. आणि हे तांदूळ आहेत, हे यांनी आणलेत, हे काही मी घेतलेले नाही आहे. हे जवळजवळ त्यांना किती 4.75 किलो तांदूळ आहेत आणि हे बसले त्यांना 298 रुपयाला, 61 रुपये किलो होते. सो हे तांदूळ कोणते आहेत, पुलाव बासमती आहे. सो हे तांदूळ एक आणले. तर एवढा आमचा किराणा असतो. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जेव्हा dmart ला जातो तेव्हाच फक्त आमच्या घरी मशरूम येतात, कारण की ते त्यांना आवडतात आणि dmart ला चांगले भेटतात मशरूम. सो मशरूम आणले होते, सकाळी त्याची भाजी केली आहे, बाकी येतात त्याची भाजी मी आता उद्या वगैरे बनवल, किंवा मग त्याची डेट पण अशा आसपासच खराब होऊन जातात ते, त्यामुळे मग लवकरच बनवावी लागते. तर ती गोष्ट आहे. त्याच्यानंतर बटर आणि चीज वगैरे असतं ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं मी. दुसरी गोष्ट अजून पॉपकॉर्न आणलं होतं, ते तर आम्ही मस्त एन्जॉय केलं, आणलं त्याच दिवशी. आणि इतर ज्या गोष्टी असतात ना ज्या मग यामध्ये नाही आहेत, त्या मग मी आधी आणलेल्या असतील किंवा मग गरजेच्या नाही आहे मग त्या आणलेल्या नाही. मी बऱ्याचशा गोष्टी ना ज्या डाळी वगैरे खातो आपण त्या मला लागत नाही जास्त. आम्ही फक्त तुरीची डाळ खातो, मुगाची डाळ फक्त श्रावसाठी असते आमच्या इथं, आणि बाकीच्या कोणत्याच डाळी आम्ही शक्यतो खात नाही. उडदाची डाळ असते ना ती पण आम्ही थोडीशीच वापरतो. मठ वगैरे पण आम्ही कधी आणत नाही, विकतचीच मटकी आणतो. त्यामुळं मग ह्या साऱ्या गोष्टी आमच्या किराण्यामध्ये थोड्याशा कमी असतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त देवाची उदबत्ती वगैरे आणली आहे तर ती ठेवून दिली देव्हाऱ्यामध्ये. आणि देवाला तेल काय आम्ही वेगळं वापरत नाही, आम्ही जे मुरलीचं तेल आणतो आम्ही जे वापरतो तेच देवाला पण आम्ही एक बॅग काढून ठेवत असतो महिन्याभरात. आणि याच्या व्यतिरिक्त जर काही कमी पडलं किंवा जर काही विसरलंच तर मग लोकल शॉपमध्ये जायचं आणि तिथून घेऊन यायचं, असं काहीसं आमचं असतं रुटीन. यामध्ये आता एअरबड वगैरे पण असतात, पण सध्या घरामध्ये ना बरंचसं सामान होतं, त्यामुळे यामध्ये बरंचसं कमी सामान आणलं आहे. तरी पण हा किराणा आम्हाला जवळजवळ 4,000 4,250 हजारापर्यंत गेला आहे. तर dmart मध्ये म्हणतो आपण प्राईस कमी लागती, पण तसं पाहायला गेलं ना तर थोडेफार पैसे जास्त लागतातच, ते पण बादलीमुळं वगैरे. आणि त्यातल्या त्यात ना शाहूसाठी आम्ही आणत असतो मखाने वगैरे, ओट्स असतात, पण ते मागच्या वेळेसच आणलेले आहे. भरपूर सारे आहेत, नागली पण आणून ठेवलेली आहे. सो ते पण काही गोष्टी मी आणलेल्या नाही आहेत. तर चला, एवढाच होता आमचा किराणा. तर dmart मध्ये पडतं स्वस्त थोडं, पण आपला मोह आवरत नाही. आपण इतक्या वस्तू घेतो की जे पण आपण पैसे वाचवणार असतो ते आपण त्याच्यात दुप्पट खर्च करतो, ते पण फक्त खाऊमध्ये. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बघा, आवडला तर नक्की dmart ला जा, पण एक्स्ट्राच्या वस्तू काही घेऊ नका, कारण की किराण्याची यादी भरपूर सारी मोठी होते. तर चला, हा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय, भेटूया उद्या आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.